हे बघा एखाद्या दारुड्याने गायकाचा विरोध केला सहन करू आम्ही एखाद्या नास्तिकाने पखवाजाचा विरोध केला सहन करू आम्ही एखाद्या नास्तिक माणसाने कीर्तनकाराचा विरोध केला एखाद्या बेवड्याने गायकाचा वादकाचा महाराजाचा विरोध केला एखाद्या संप्रदायाची सेवा करणाऱ्या माणसाचा विरोध केला आम्ही लोक सहन करू पण ज्या दिवशी परमार्थ करणारा मनुष्य परमार्थ करणाऱ्या माणसाचा विरोध केला त्या दिवशी मनुष्य कचून जातो बरं महाराज ज्या दिवशी वादकच वादकाचा विरोध करेल त्या दिवशी कोणाकडे जायचं महाराज ज्या दिवशी गायकच गायकाचा कर विरोध करल त्या दिवशी जायचं आणि ज्या दिवशी कीर्तनकार कीर्तनकाराचा कर विरोध करेल त्या दिवशी जायचं म्हणून सर्वांना माझी विनंती आहे कधीतरी मन मोठं करायला शिका wow. कधीतरी मन मोठं करायला शिका माझं भांडणच ते महाराज जेवढे काही महाराष्ट्रात माझे विरोधच झाले ते माझ्या मुळे झालेच नाही महाराज कधी दुसऱ्याच्या प्रकरणात तंगडी टाकली की लोक माझा विरोध करतात पण हे बघा आज जो प्रसंग माझा यावर आहे ते उद्या तुमच्यावर येणार आहे आणि जो उद्यावर आहे तो तुमच्यावर आहे जे एकूण ऐकायला बोलतात ते हे विसरून गेले की तुमचं घर सुद्धा काचेच आहे तुम्ही सुद्धा चोवीस तास समाजात आहे उद्या तुमच्यावर सुद्धा प्रसंग अरे प्रसंग कोण कोणावरही उद्या फक्त सगळे एका मायाच्या लेकरासारखे राहा लोक तुम्हाला एक आपलं नशीब एवढं खराब आहे आपल्यापेक्षा मोठे आपल्याला मानत नाही <laughs> <laughs> आपलं नशीब एवढं खराब आहे की तुमच्यापेक्षा मोठे कीर्तनकार तुम्हाला सगळ्या तमासगिरा समजतात ते तुम्हाला मारा समजतच नाहीये कारण की सगळ्या मोठ्या लोक आहेत जपा कीर्तनात नोटिशन म्हणायचं नाही पप्पा वाजवायचं नाही मुकडे वाजवायचे वाज नाही कीर्तनात चाल नाही हे सगळे आपल्या विरोधातच आहे आणि मग ते आपल्याला मानत नाही लायन यांचा आदर्श आपण नाही मग आपण जर आपण सगळे जर आपण आपल्या विरोधात जायला लागलो तर उद्या लोक काय का करतील म्हणून तुम्ही जर सगळे एकत्रित राहिले ना तसे कितीही माळकरी द्या कितीही परमार्थ करणारी असू द्या पण ते काय एखाद्या दारुड्याच्या डेकणाच्या संगतीत गेले की त्यांचा नाच शिवरात नाही म्हणून माळकरी यांना माझी विनंती आहे टेकणा सावधरा ते तुम्हाला कधी माळा तोडा लावतील काही सांगता येत नाहीये म्हणून जन्मालेला जन्मालेला कोणताही मुलगा तंबाखूची ना पुडी नाही घेऊन येत गुटक्याची पुडी नाही घेऊन येतो का तो दारू पितो का तो गुटखा खातो का तो बिड्या पेतो याचं कारण त्याला संगत वाईट आहे म्हणून संगती जीवनासाठी घातक आहे उडाळाच्या संगे सा मी तर या मताचा महाराजे शंभर गाढवाच मालक होण्यापेक्षा एका शायनाच नोकर झालेलं कधीही चालेल संत समागम एखादी परी अरे त्यांचे द्वारी श्वान श्वान याती अरे संताच्या दारातल कुत्रा जरी झालं तर फायदा पाहत रामनाम होईल श्रवण भोजना उद्दिष्टाचे साधूच्या दरबारात बैल जरी झाला तरी नानोबराच्या सोहळ्यात दोन दोन लाख लोक बैलाचं दर्शन घेतात महाराज कोणाचं घेतात बैलाच साधू संतांच्या दरबारात घोडे जरी झाले तरी घोड्याचं दर्शन झाल्याशिवाय पालखी निघत नाही महाराज हा नेम आहे म्हणून कुसंगती कामाची नाही विसंगतीने काय होतं प्रमाण घ्या आ, कानडीने केला मराठा भ्रतार एकाचे उत्तर एकाने तुमच्याने माझ्या जीवनासाठी सर्वात सुंदर संगती आहे सुसंगती काही साधक निळोबरायकडे गेले हो निळोबराया साधूच्या सहवासामध्ये गेल्यानंतर माणसाच्या जीवनाचा उद्धार होईल निळोबराय सांगतात साधू संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर माणसाचा उद्धार होईल याची अपेक्षा याची मनात तुम्ही शंका घेऊ नका सहवासामध्ये गेल्यानंतर प्राण्याचाही उद्धार होतो अगंधाचं पहिलं पुत्र मोल हो राम कृपा बिन सुलभ न सो संता विना प्राप्ती नाही ऐसे वेद देती कितीही बिघडलेलं जीवन असू द्या महाराज तुमचं संतांचा स्पर्श झाला you <laughs> कोलियाची कीर्ती वड केले रामायण रामाधी कोली ला वाल्मीची प्रभू रामचंद्र जन्मालेण्याच्या अगोदर विश्वाचा मालक शक्ती आहे तो जगाचा मालक जन्माला येण्याच्या अगोदर प्रभू रामचंद्राने काय खायचंय प्रभू रामचंद्राने कुठं जायचंय प्रभू रामचंद्राने किती लग्न करायचे प्रभू रामचंद्राने कोणाला रा? किती बोलायचं हे अगोदर लिहून ठेवलेलं होतं बोलीला वाल्मिक तुमच्याने माझ्यासाठी जीवनात सर्वात मोठी संगती साधूची संगतीचे शास्त्रामध्ये तीन प्रकारे कुसंगत सुसंगत आणि विसंगत कुसंगतीने काय होतं ढेकनाच्या संगे हिराधुभंगाला कुसंगे नाडाला साधू जायचा अनमोल किमतीचा असू द्या ढेकणाच्या संगीत गेला की त्याचा नाश होतो